नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण शिवजयंतीसाठी अतिशय सोप्या व आकर्षक अशा मराठी चारोळ्या बघणार आहोत. या चारोळ्या अत्यंत सुंदर आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिली चारोळी आहे, नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळूनी जयघोष करती, नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळूनी जयघोष करती, त्रिखंडात गाजत राही अशी शिवबांची कीर्ती, त्रिखंडात गाजत राही अशी शिवबांची कीर्ती. दुसरी चारोळी आहे, वंदन तुझला शतदा करते, वंदन तुझला शतदा करते, धन्य तू शिवराया, स्त्री जातीचा मान राखला, स्त्री जातीचा मान राखला, तूच शिकवले जगाया, तूच शिकवले जगाया. तिसरी चारोळी आहे, अंधार फार झाला, अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे, राष्ट्राला पुन्हा एकदा, राष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे, जिजाऊंचा शिवा पाहिजे. चौथी चारोळी आहे, मूर्तिकेचे पावित्र्य तव राखिले, मूर्तिकेचे पावित्र्य तव राखिले, स्वराज्य स्वप्न तव साकारिले, गरजूनिया केलासी हिंदोत्सव साजरा, शिवराजा तुझ मानाचा मुजरा, शिवराजा तुझ मानाचा मुजरा. पाचवी चारोळी आहे, स्त्रियांचा सन्मान करी, स्त्रियांचा सन्मान करी, स्त्रियांचा राखी मान, जिजामाऊलीने जन्म दिला, जिजामाऊलीने जन्म दिला, सर्व माऊलींना शिवबांचा अभिमान, सर्व माऊलींना शिवबांचा अभिमान. सहावी चारोळी आहे, राजे आजवर असंख्य झाले, पण शिवबासारखा कुणी न झाला, गर्व असे आज महाराष्ट्राला, एकच राजा तो शिवबा झाला, एकच राजा तो शिवबा झाला. सातवी चारोळी आहे, छत्रपती शिवराय दैवत माझे, छत्रपती शिवराय दैवत माझे, एकच असे होऊन गेले, इतिहासाच्या पानापानात, इतिहासाच्या पानापानात आपले नाव कोरून गेले, आपले नाव कोरून गेले. आठवी चारोळी आहे, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिवबांशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, शिवबांशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला. नववी चारोळी आहे, सह्याद्रीच्या दरी खोऱ्यातून, सह्याद्रीच्या दरी खोऱ्यातून नाद भवानी गाजे, काळजात राहती आमुच्या छत्रपती शिवाजी राजे, छत्रपती शिवाजी राजे. शेवटची म्हणजेच दहावी चारोळी आहे, ना भूमीच्या तुकड्यासाठी ना सोन्याच्या सिंहासनासाठी, छत्रपती शिवराय रडले, छत्रपती शिवराय लढले फक्त रयतेच्या सुखासाठी, फक्त रयतेच्या सुखासाठी.
धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.